मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरामध्ये पुन्हा एकदा लावणीचा मुद्दा चांगलाच गाजलाय. काय नेमका प्रकार हे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तत्पूर्वी जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, बिग बॉस मराठीचं सहावं पर्व 2 दिवसापूर्वी प्रेक्षकांच्या भेटीला आलं आहे. या नव्या पर्वात प्रसिद्ध लावणी नृत्यांगना राधा पाटील मुंबईकर ही देखील सहभागी झाले आहे. यावेळी कार्यक्रमात सहभागी झालेली दीपाली सय्यद या अभिनेत्रीने लावणीबद्दल बोलताना राधा पाटीलला सांगितलं, तुम्ही महाराष्ट्राची शान असलेल्या लावणीला अक्षरशः चीप केलं. तुम्ही बार डान्सरला स्टेजवरती नाचवता. हे सगळं ऐकल्यानंतर राधा पाटील अक्षरशः रडायला लागली आणि दीपाली सय्यद यांच्याविषयी बोलताना सोनाली राऊतला ती म्हणाली की मी सुद्धा दीपाली सय्यद यांची लायकी काढू शकते. मित्रांनो, आता बिग बॉसच्या घरात लावणीवरनं निघालेला हा मुद्दा किती दिवस चालतो हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर बिग बॉसच्या घरात दीपाली सय्यदने लावणीबद्दल केलेल्या या वक्तव्याबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉस आणि मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.